जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावच्या उपसरपंचपदी स्वप्नील उर्फ बंधू भाटकर यांची निवड. जलस्वराज्य ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी स्वप्नील भाटकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. विशेष म्हणजे सदस्यपदीही त्यांची बिनविरोधच निवड झाली होती. या निवडीबद्दल त्यांनी जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावचे सरपंच अक्षय फाटक, सर्व सन्माननीय सदस्य यांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांच्या या निवडीबद्दल सरपंच अक्षय फाटक आणि सर्व सदस्यांनी त्यांचे अभिनंदन केले. त्यांच्या मित्रपरिवारांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या. यामुळे त्यांच्या मित्रपरिवारामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. भविष्यातही आपण असेच जोमाने काम करू असे त्यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव, अक्षयजी फाट फाटक सरपंच यांचे मी आभार मानतो. तसेच विद्यमान सदस्य यांचे देखील मी आभार मानतो. मला उपसरपंचपदी निवृत्त केल्याबद्दल सर्व अक्षयजी फाटक व व माननीय स सदस्यांचं मी आभार मानतो. तसेच सदस्य असल्यावर मी कामं करायचो आणि आता उपसरपंच झाल्यावर तसेच विकास कामं मी जोमाने करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.